नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा निर्यातीवर संपूर्णपणे कांदा आयातीवर काय या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय कांदा आयाती संदर्भात आलेला आहे. त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. कांदा उत्पादक संघटनेने केंद्राकडे केली ही मागणी. बघूया संपूर्ण सविस्तर बातमी, शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सुरुवात करू शकता. कांदा आयातीवर संपूर्ण बंदी घाला, कांदा उत्पादक संघटनेची केंद्राकडे मागणी. बघू शकता, अफगाणिस्तान किंवा इतर कोणत्याही देशातून भारतात व्यापाऱ्यांनी कांदा आयात करू नये यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या आयातीवर संपूर्ण बंदी घालावी अशी मागणी महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत देगोळे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. गेल्या आठवड्यात दिल्लीतील काही व्यापाऱ्यांनी अफगाणिस्तानातून कांदा आयात केला आहे. महाराष्ट्र अनेक राज्यातील शेतकऱ्यांकडे साठवणूक केलेला रब्बी कांद्याच्या मुबलक प्रमाणात साठा असून केंद्र सरकार ही बफर स्टॉकच्या माध्यमातून 5 लाख टन कांदा साठवणूक ठेवत आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याच्या बाजार समितीत आत्ता कुठेतरी उत्पादन खर्चाच्या आसपास दर मिळत आहे. मागील काही वर्षामध्ये कांद्याच्या दरात सतत घसरणीमुळे कांदा उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले होते. सोबतच केंद्र सरकारच्या कांद्यावरील निर्यात शुल्क, कांद्यावरील किमान निर्यात मूल्य व नंतर थेट कांदा निर्यात बंदी या निर्णयामुळे कांदा दरात घसरण होऊन शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे रुपयाचे नुकसान झाले आहे. अशातच गेल्या काही दिवसापासून दरात होणारी थोडीफार वाढ शेतकऱ्यांना थोडासा नफा मिळवून देऊ शकते. असे असताना देशात कांदा आयात करून देशांतर्गत कांद्याचे भाव पाडण्याचे षडयंत्र रचले जात आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला पुढील काळात चांगले दर मिळावा यासाठी केंद्र सरकारने तात्काळ अफगाणिस्तानासह इतर कोणत्याही देशातून भारतात कांदा आयात करता येऊच नये यासाठी 100% कांदा आयातीवर बंदी घातली अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेत करण्यात आली आहे. धन्यवाद.